नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण माशाची जी अंडी असतात ती कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी आणि टिप्ससह ही रेसिपी आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये जी सुटसुटीत झालेली अशी अंडी दिसत आहेत तर ती कशी करायची याची महत्त्वपूर्ण टिप्स मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक ग्लास इतकं पाणी मी घेतलेलं आहे. आता हे पाणी व्यवस्थित छान असं खळखळून उकळून द्यायचं आहे, कारण जर तुम्ही गार पाण्यात अंडी टाकली तर ती व्यवस्थित होणार नाही. तर अशी उकळत्या पाण्यामध्ये ही अंडी टाकायची आहेत. आता याचं कारण असं, जेव्हा आपण ही अंडी अशी वाफवून घेतो ना, शिजवून घेतो तेव्हा ती छान अशी मोकळी मोकळी होतात आणि मग आपल्याला अंड्याची भाजी करायला खूप सोपं जातं. तर आता ही अंडी छान अशी उकळवून घ्यायची आहेत. उकळवून झाल्यानंतर ती व्यवस्थित सुट्टी होतात, परंतु ती सुट्टी होण्यासाठी चमच्याने असं अधूनमधून छान हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे अंडी व्यवस्थित शिजली जातात. आता ही अंडी शिजवून झालेली आहेत. आता आपण झाऱ्याच्या साहाय्याने ही व्यवस्थित अशी नितळून बाजूला काढून घ्यायची आहे. त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. बा तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित अशी अंडी छान शिजलेली आहेत आणि त्याचा कलर देखील बदललेला आहे. छान असा पांढरा शुभ्र कलर आलाय. आता कढईमधलं पाणी आपण टाकून दिले, त्यामध्ये एक चमचाभर तेल घातलंय आणि जो आपण माशाला जो मसाला करतो त्याच्यातलेच दोन चमचे आपण ह्या अंड्यासाठी वापरायचे आहेत. आता दोन चमचे मी इथे मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपण हळद पावडर अर्धा चमचा इतकं घातलेलं आहे. त्यानंतर आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, परंतु एक ते दीड चमचा इतकं लाल तिखट पुरेसं आहे. आता लाल तिखट घातल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर चवीनुसार मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता मसाला कमी असल्यामुळे जास्त काही परतायची गरज नाही. थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये ही उकडलेली अंडी आपण घालायची आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हीच ती टिप्स आहे. अंडी व्यवस्थित छान अशी मोकळी होण्यासाठी पाण्यामध्ये अगोदर अंडी शिजवून घ्या आणि नंतर अंड्याची भाजी करा. तुम्ही जर डायरेक्ट तेलामध्ये अंडी टाकून भाजी केली तर असं त्याचा गोळाच होतो, अंडी सुटसुटीत होत नाहीत आणि व्यवस्थित शिजली देखील जात नाहीत. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करून बघा, किती सुटसुटीत आणि मस्त अशी अंडी झालेली आहेत. अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत. एक वाफ काढल्यानंतर अंडी आपली परफेक्ट अशी शिजली जातील. तर तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. आता एक दोन मिनिटांनंतर आपण हे झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा ही अंडी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाहीयेत. अगदी व्यवस्थित अशी अंड्याची भाजी आपली तयार झालेली आहे.
तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि हो, प्लीज कमेंट करत जावा तुम्हाला रेसिपी कशा वाटतात आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.